श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे शनि अमावस्या. तर आपल्याला उद्याच्या दिवशी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. शनि अमावस्येच्या दिवशी बघा, जर आपण काही उपाय काही सेवा केल्या तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरत असतात. या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याला देखील महत्त्व आहे. तसेच पूजा करणं, आपल्या पूर्वजांची पूजा सेवा देखील केली जाते. आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो, पण अमावस्येच्या दिवशी आपण पूर्वजांची सेवा ही करायचीच आहे बघा. कारण की बघा, आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या येतात त्या येत नाहीत आणि आपली प्रगती होत राहते जर आपण पितरांची सेवा केली तर. त्यासोबतच बघा, आपल्याला आपल्या कुलदेवतेची देखील सेवा करायची असते, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये आपल्याला अडचणी येणार नाहीत, आपली घराची प्रगती होईल, आपण जे काही कष्ट करतो त्या कष्टाचे आपल्याला फळ मिळेल. आपण कधी कधी बघा, आपण खूप मेहनत करतो तरी देखील आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही. मग या सर्व समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला उद्या शनि अमावस्येच्या दिवशी हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला काय करायचं आहे, अमावस्या ही तिथी स्नान, दान, तर्पण या गोष्टी करण्यासाठी अमावस्या तिथीला विशेष महत्त्व असतं. मग बघा, आपल्याला पितृदोष असो किंवा नसो, पण आपल्याला पितरांची सेवा तर करायचीच आहे, जेणेकरून आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि आपली भरभरून अशी प्रगती होईल. तर बघा, आपल्याला उद्या काय करायचं आहे, भाताचा उपाय करायचा आहे. बघा, आपल्याला अगदी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. मग तुम्ही हा उपाय सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी देखील चालेल. बघा, यासाठी आपल्याला लागणार आहे थोडासा भात. अगदी बघा, आता आपल्याला या उपायासाठी थोडा भात शिजवूनच घ्यायचा आहे. शिल्लक वगैरे आपण जे आपल्याला स्वयंपाकात म्हणजे आपण सगळ्यांनी खाण्यासाठी केलेला भात वापरायचा नाही. हा भात म्हणजे बघा, आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, असा भात शिजवून घ्यायचा आहे एक छोटी वाटीभर. आणि भात शिजवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ आणि एक चमचाभर दही देखील घालायचं आहे. हे सर्व भातामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हा जो भात आहे तो आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपल्या एका आपल्याला एका कागदावरती ठेवून द्यायचा आहे. बघा, आता हा ठेवत असताना पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. आम्ही जी काही सेवा करतो आमच्याकडून होईल तशी ती तुम्ही स्वीकारा आणि आम्हाला तुमचा आशीर्वाद मिळू द्या. आणि बघा, त्यानंतर त्यातलाच थोडासा भात आपल्याला मग गच्चीवर ठेवा किंवा मग तुम्ही अंगणात जरी ठेवला पक्ष्यांसाठी तरी देखील चालेल. कारण की बघा, अमावस्या या तिथीवरती आपले जे पूर्वज असतात ते पृथ्वीवरती येतात आणि मग आपण जर त्यांची सेवा केली तर त्यांचा हा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळतो आणि आपण जे काही काम करतो त्यात देखील यश मिळतं आणि आपल्या जीवनामध्ये समस्या ह्या उद्भवणार नाहीत. म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, पक्ष्यांच्या म्हणजे असं ते कोणाच्याही रूपामध्ये मात्र अमावस्या या तिथीवरती पृथ्वीवरती नक्कीच येतात. म्हणून आपल्याला मग प्राणी असो की पक्षी असो यांच्यासाठी देखील भात ठेवायचा आहे. आणि आपण जेव्हा पूर्वजांशी निगडीत काही उपाय करतो तेव्हा आपल्याला काळ्या तिळाचा आवर्जून वापर करायचा आहे, म्हणजे करायचाच आहे बघा. तसेच बघा, आपल्याला उद्या जर शक्य झालं तर पिंपळाच्या झाडाखाली देखील आपल्या पूर्वजांसाठी एक दिवा लावायचा आहे. आणि ह्या भातात आपण घरामध्ये जो भात ठेवला आहे तो दुसऱ्या दिवशी उचलायचा आणि पक्ष्यांसाठी बाहेर ठेवून द्यायचा. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला आवर्जून अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. बघा, मग कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो कायमचा दूर होईल, तुम्हाला एका रात्रीत अनुभव यायला सुरुवात होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.